नमस्कार यस yes न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत सक्सेस एक्झिक्युटिव्ह हॉटेलचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवली यांच्या हस्ते संपन्न दिघा येथील बाबूराव कांबळे यांचे सक्सेस एक्झिक्युटिव्ह हॉटेलचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी मुंबई प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ युवक जिल्हा अध्यक्ष यशपाल ओहोळ दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती यस न्यूज महाराष्ट्र साठी रवी पी सर कार्यकारी संपादक एक अत्यंत महत्वाचा भाऊ कांबळे यांनी अत्यंत काम आहे परंतु बाबू कांबळे यांनी जवळजवळ आठ हॉटेल आणि नववं हॉटेल जे आहे नवव हॉटेल त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे नव्या मुंबईमध्ये एम आय टी सी मोठ्या प्रमाणामध्ये होती आहे लोकांची सेवा करण्यासाठी आपला उद्योगधंदा चालवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की आम्ही कोणाकोन धोकायचं आम्ही जे बीमला मुकायचो नाही आणि कुणासमोर चुकायचं नाही आपली भूमिका आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट तालुक्यातून ते या ठिकाणी आले आणि त्याने अत्यंत चांगली प्रगती केलेली आहे तो वाटप अशा पद्धतीने त्यांची प्रगती आहे आणि प्रत्येक हॉटेलच्या उद्घाटनाला ते मला बोल आणि माझ्या हस्ते त्यांचं मागच्या वड्यानं एका चांगल्या हॉटेलचं उद्घाटन झालं होतं हॉटेल सक्सेस आता थोड्याच वेळात उद्घाटन झालेलं आहे त्या हॉटेल सक्सेस ओनर स्वतः आपल्या सोबत केंद्रीय सामाजिक मंत्री आमदाजी आठवले साहेब आले होते साहेब आठ हॉटेल आहेत नव्या हॉटेल केलेलं आहे काय सांगणार काय नाही मी आता साहेब हे आले आता या हॉटेलचं ओपनिंग करून गेलेत आणि साहेब नेहमी आमच्या मागे आहेत आणि ते आम्हाला शुभेच्छा देऊन गेले की याच्या पुढे थ्री स्टार फाय स्टार हॉटेल ओपनिंग करून म्हणजे हॉटेल बनून पुढे समाजामध्ये समाजकार्य करण्यासाठी लोकांच्या सेवा से करण्यासाठी हॉटेल उभारणे हे यो, योग्य काम असल्यामुळे ते शुभेच्छा दिले आणि त्याप्रमाणे आपण पुढेही तस जाऊया साहेबांचा सा आशीर्वाद असेल तर आहे आणि असणार सागर भाऊ पण बरा साहेब आज आपल्या तीन कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा नव्या हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे काय शुभेच्छा देणार आहेत त्यांना अतिशय आनंदाची गोष्ट आहे आमच्या दिगळ भागामध्ये अनेक हॉटेल या ठिकाणी विविध लोक करत परंतु हे जे हॉटेल आहे हॉटेल सक्सेस हे आपल्या समाजातील आदरणीय बाबू कांबळे साहेब यांनी या ठिकाणी हॉटेल उभारलेलं आहे आणि यांचं हे जवळजवळ नव हॉटेल आहे म्हणजे आपल्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अतिशय अभिमानाची गोष्ट या ठिकाणी वाटत आहे आणि या हॉटेलचं उद्घाटन करण्यासाठी आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री रामदाजी आठोले साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय आनंद उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झाला असेच आपल्या समाजातील जे सामान्य नागरिक असतील भीमसैनिक असतील बहुजन बांधव असतील यांनी याच पद्धतीने वेगवेगळ्या उद्योग पाहिजे आजच आमचे मित्र प्रशांत भिंडेराव हेही अतिशय जोमाने बिल्डर लाईन मध्ये दे, त्या ठिकाणी केलेले आहेत आणि तेही ते याच प्रगती पथावर अशाच पद्धतीने काम करत आहेत आणि असेच उद्योजक घडले पाहिजेत हीच सदिच्छा